मी शहाजी वाघमोडे, मारकडवाडीचाच आहे खुद्द. मारकडवाडीत काय झालंय, 1905 मतदान पडलं होतं, 1003 मतदान पडलं रामभाऊला आणि 845 मतदान पडलं जानकर साहेबाला. तर विषय तो मुद्दा जो आहे त्याच्यासाठी माणसं ही मतदान करायची थांबली होती. यांच्या अन्याय झाला, 89 जणांवर गुन्हे दाखल झाले ते. आणि ह्यांनी कार्यक्रम आज काय घेतलाय, पक्षाचा कार्यक्रम घेतलाय. सदाभाऊ खोत, गोपीचंद पडळकर साहेब, सगळं झेंडन बॅनरबाजी हिन काही भाजपचा पैसा कशावर घालवते ती तीच कळ नाही. हा, आता एक काँग्रेसचे नेते मंडळी आले, त्यांचं बिला नाही कुठं काय नाही. पवार साहेब आले तर त्यांनी कुठं तुतारीचं चिन्ह नाही आणि बॅनरबाजी नाही काय नाही, आली अशी हाय अशी आली. ह्यांनी काय नाही तीच केलं या. आणि बाया सांगते तेव्हा आम्हाला 500 500 दिलं म्हणले, आम्ही खुरपाय जाण्यापेक्षा आलो म्हणले सभेला. हा, आणि मी विचारलं, मावशी तुम्ही पुरंदवड्याचा इकडं कस काय? म्हणले खुरपाय 200 आहे त्यांनी तर 500 आहे म्हणले. आणि दोन तासात म्हणले टमटम म्हणून माघारी नेऊन सोडतोय घरी. आणि ह्यांनी कसं आहे माहिती आहे का, खोत साहेब काय निवडून येत नाहीत, त्यांना आमदार होऊ शकत नाही ती. त्यांना आपलं बोललं की वर घेते ते, त्याच्यामुळे ते बोलतात याच. आणि पडळकर साहेबांना समाजाने मोठं केलं, आता काय त्यांना मंत्रीपद मिळालं, समाजाचं काय घेणं देणं नाही त्यांना. त्यांना फक्त काय पाहिजे, दिवा पाहिजे. आणि दिव्यासाठी ती जे देवाबा बोलल ती पडळकर साहेब बोलणार आहेत. हा, आमचं म्हणणं काय आहे, आमचं गावकऱ्याचं काय म्हणणं आहे माहित आहे का, गावकऱ्यांची एवढीच विनंती आहे आमची की आमच्यावर जे अन्याय झालाय, आमच्यावर जे अन्याय झालाय, 89 जणांवर गुन्हा दाखल झाले, ते जे आम्ही मतदान केलं ते मतदान आमचं गेलंय कुठं? एवढं मतदान आम्ही रामभाऊला केलंच नाही, ते मतदान कुठं गेलं हे आम्हाला तपासायचं होतं. आणि ह्या मुद्दा सोडून हे दुसरंच बोलते या. बापू तुम्हाला बोला.
बरं का, मला काय बोलता येत नाही जास्त, बरं का, मी आला नाही. बरं का, आज गोपीचंद पडळकर साहेबांनी आरेवाडीला लाखो धनगर गोळा केली आणि त्या धनगरांचा भंडारा उचलून घेतला. हा, भाजपला मतदान करणार नाही आणि 15 दिवसात गोपीचंद भाऊ तिकडे गेलं भाजपमध्ये. बस.